नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण MH SET exam Maharashtra set परीक्षा वर्षातून एकदा आपल्याला दरवर्षी वन टाईम आपल्याला एक्झामिनेशन होताना दिसून येतं आणि 2025च्या परीक्षेचा जर आपण विचार केलेलं तर 2025ची आपली एक्झामिनेशन झालेली आहे 15 जून 2025ला आणि याचं रिझल्टसुद्धा आपल्याला 30 ऑगस्टला आलेलं दिसून येतं. पण बरेच विद्यार्थी या पर्टिक्युलर 40व्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये क्वालिफाय होऊ शकले नाही. सो जे विद्यार्थी मित्र क्वालिफाय झाले नाही, आता पुढे त्यांनी काय करायला हवं, कशा पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करावी किंवा आपण करायला का हवं? कारण बघा, एक एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत असताना, त्या परीक्षेला टार्गेट करीत असताना खूप सारे होप है ना आपण घेऊन परीक्षा देत असतो आणि सरते शेवटी जेव्हा RESULT आपल्या फेवरमध्ये येत नाही तर मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये निराशा एक प्रकारची निर्माण होत असतं. सो जे विद्यार्थी मित्र 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय करू शकले नाही किंवा खूप कमी मार्जिनने जे विद्यार्थी राहिलेले आहेत अशा विद्यार्थी मित्रांसाठी आणि सोबतच जे PG second इयरला आहे आणि 2026ची परीक्षा पहिल्यांदा देणारे असणारे जे विद्यार्थी मित्र आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा आपला व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये कंप्लीट गायडन्स मी तुम्हाला करणार आहे, जेणेकरून काय आपल्याला समोर करायला हवं एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा तुम्ही जर क्वालिफाय होऊ शकले नाही तर यातून आपल्याला काय असं म्हणजे मेजर कशाला फोकस करायचं आहे किंवा निराशाच घेऊन राहायचं का, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून मिळणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2025चं RESULT आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या विद्यार्थी मित्रांनी 86, 88 पर्यंत स्कोअर केलेलं दिसून येतं. इतकंच नाही तर 20 पेक्षा अधिक असे विद्यार्थी मित्र आहे ज्यांनी 80+ स्कोअर केलेला आहे, 50 पेक्षा अधिक आपले स्टुडंट आहे ज्यांनी 70+ स्कोअर केलेला आहे आणि 100 पेक्षा अधिक असे विद्यार्थी मित्र आहे ज्यांनी 60 पेक्षा अधिक मार्क या 40व्या परीक्षेमध्ये मिळवलेले आहे. आपण सुद्धा अशाच प्रकारचं स्कोअर येणाऱ्या परीक्षेमध्ये करू शकता. सो यासाठी आपली नवीन बॅच सुरू होत आहे 5 सप्टेंबरपासून. सो महाराष्ट्र सेट PAPER-1 याकरिता 5 सप्टेंबरपासून 2026ची आपण बॅच सुरू करीत आहोत. सो या बॅचमध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळेल, सेशन रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा असेल तर लाईव्ह मिस केलं तर रेकॉर्डेड बघू शकता. 10 युनिट्सवर आधारित नोट्स आहे, आपल्या सरावासाठी MCQs आहे, प्रॅक्टिससाठी टेस्ट अवेलेबल आहे आणि सोबतच लास्ट 10 इयर्सचं PYQ आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येईल, जेणेकरून आपण यातून अभ्यास करू शकता. या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयरपर्यंत राहणार आहे, म्हणजे आज जरी तुम्ही या कंप्लीट कोर्सला जॉईन केलं तरीही 1 वर्षापर्यंत याची व्हॅलिडिटी असेल. 2026ची एक्झामिनेशन होतपर्यंत याचं व्हॅलिडिटी राहणार आहे. सो याचं फीज आहे 3000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. या व्यतिरिक्त बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये एकच पेपर नसतो, दोन पेपर असतं. एक PAPER-1 हा जनरल पेपर आहे ज्यामध्ये 10 युनिट्स आहे आणि हा टर्निंग पॉईंट आहे, गेम चेंजर असतो आपला PAPER-1. त्याचप्रमाणे PAPER-2 देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. सो PAPER-2मध्ये हिंदी, इंग्रजी, chemistry, Marathi, economics, history, life science, political science, computer science, management आणि कॉमर्सचे कोर्सेस अवेलेबल आहे. सो PAPER-2 सोबत PAPER-1 बघा फ्री ऑफ कॉस्ट असेल. PAPER-2ची देखील व्हॅलिडिटी राहणार आहे 1 इयर आणि PAPER-2साठी आपण बॅच सुरू करीत आहोत आज सप्टेंबरपासून. सो या बॅचेसला आपण PAPER-2च्या जॉईन करा. बघा हे नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करायचा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्यायचं. आता येऊया आपल्या मेन टॉपिककडे की जे विद्यार्थी मित्र क्वालिफाय होऊ शकले नाही किंवा खूप कमी मार्जिनने राहिलेले किंवा पहिलं अटेम्प्ट द्यायचं बा म्हणून दिलेले जे विद्यार्थी मित्र आहे, आता त्यांनी काय करायला हवं जेणेकरून येणारी जी परीक्षा असेल ते तुम्ही क्लिअर करू शकता. फर्स्ट ऑफ ऑल, आता आलेल्या रिझल्टने एकदम डिमोटिवेट होऊ नका, ठीक आहे. म्हणजे आता सगळं संपलं वा, आता आम्हाला परत परीक्षा द्यायचीच नाही. फर्स्ट ऑफ ऑल हा जो विचार तुमच्या माइंडमध्ये आहे त्याला इरेज करून टाका, याला बंद करा. कारण कसं होतं बघा, एकदा आपण पडलो की पुन्हा आपण शिकून जातो है ना, का बरं पडलो, हो की नाही. त्यातूनच आपण काहीतरी मोटिवेशन घेत असतो किंवा जे आपली चूक आहे ते आपल्या लक्षात येतं आणि स्पीडने नंतर आपण त्या गोष्टी अचीव करीत असतो. त्यामुळे जर जीवनात एक वेळा खचलो त्यामुळे सगळं संपलं असं काहीच नसतं, ठीक आहे. सो सेल्फ मोटिवेशन हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला विचारा की नाही आपण 4 मार्कांनी राहिलो तर पुढच्या वेळेस खरंच आपण या गोष्टी करणार नाही. यासाठी काय करायचं, सेल्फ मोटिवेशन सोबत स्वतःच्या जे मागच्या परीक्षा म्हणजे 2025च्या परीक्षेमध्ये तुम्ही काय गोष्टी असं आहे ज्या तुम्ही इग्नोर केलेल्या किंवा त्यावर लक्ष, आता बरेच विद्यार्थी असे असेल ज्यांनी मॅथ DI बिलकुलच प्रॅक्टिस केली नसेल PAPER-1साठी किंवा PAPER-2मध्ये खूप कमी अभ्यास करून तुम्ही गेले असेल आणि तुम्हाला असं होप असेल की नाही आम्ही सगळं सोडवलं तर आम्ही पास. आता या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःच चुकीच्या असतात. मला तुम्ही सांगा, जर एक्झामिनेशनमध्ये 10 युनिट्स दिलेल्या आहे, मी PAPER-1चं गोष्ट करत आहे, इवन PAPER-2चं सुद्धा, ठीक आहे. सो याचा अर्थ काय होतं की येणाऱ्या परीक्षेमध्ये हे 10ही युनिट जे आहे ते इक्वल इम्पॉर्टंट ठेवणार आहे. आणि मी जर पेपर 1 विषयी बोलायचं झालं तर पेपर 1मध्ये 10 युनिट जे आहे मित्रांनो समांतर महत्त्वाच्या आहे. त्यामुळे सगळ्यात प्रथम तुम्हाला जर मॅथचा पोर्शन आपलं वीक आहे तर यावर आत्तापासून कार्य करायला सुरुवात करा. DI सोडवायला सुरुवात करा. लॉजिकलचे प्रश्न कसे सोडवतात याला तुम्ही सुरुवात करा. इवन 6 युनिट ह्या थेरिकल आहे तर याचं सुद्धा प्रश्न विचारण्याची शैली आणि प्रश्न कसं सोडवायचं, ऑप्शन कसं स्किप करायचं किंवा इरेज कसं करायचं ह्या गोष्टी तुम्हाला शिकायचं आहे. सो आतापासूनच या गोष्टींवर लक्षात घ्या. न्यू स्टार्ट करा. आता मागे केलं बा युनिट 1 आमचा अभ्यास झालेला आहे, तर आता परत मी कशाला टीचिंग ॲप्टिट्यूडचा अभ्यास करू, हे माइंडमधून काढा. असं समजा की आपल्याला शून्यापासून सुरुवात करायचं आहे. ठीक आहे. असं समजून तुम्हाला एकदम सर्वप्रथम आपलं कंप्लीट सिलेबस पेपर 1चं आणि पेपर 2 दोनही पेपरचं, फक्त एकच पेपरने आपण पर्टिक्युलर एक्झामिनेशनला क्वालिफाय होऊ शकणार नाही हे तुम्हाला लक्षात यायलाच हवं. ठीक आहे. सो दोनही पेपरला समान वेटेज द्यायचं आहे. ठीक आहे. इथे 3 तास जरी तुम्ही अभ्यास करत असेल तरीही सफिशियंट आहे इनिशियल स्टेजेसमध्ये. Then इथे ॲटलिस्ट 1 ते 2 आवर्स जरी देत आहात मॅथला पकडून तरीही सफिशियंट आहे, कारण एक स्टार्टिंग आपण करीत आहोत, आपल्याला काय करायला हवं. फर्स्ट ऑफ ऑल सिलेबस काढा पेपर 1चाही आणि पेपर 2चा देखील, दोनही पेपरचा सिलेबस आपल्यासमोर असायला हवं. आणि सिलेबस आल्यानंतर दुसरं महत्त्वाचं स्टेप असेल PYQ समोर ठेवणं. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर काढा, सेकंड महत्त्वाचं स्टेप आहे. थर्ड महत्त्वाचं म्हणजे PYQ topics बघा, कारण हे टॉपिक्सच आपल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनला पूर्णतः फिरवून टाकणारे ठरतात. आता आपलं असं असेल की फक्त पेपर 1चंच करायचं का मॅडम, पेपर 2 नाही करायचं का, तर हे आपलं रॉंग प्रेडिक्शन असतं की फक्त पेपर 1चा अभ्यास करूनच आपण एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ शकतो. असं अजिबात नाही मित्रांनो, दोनही पेपर समांतर महत्त्वाचा आहे. आणि हे सगळं मी 2026च्या प्रिपरेशनसाठी सांगित आहे. सो हे प्रिपरेशन करण्यासाठी ऑब्व्हियसली मागे ज्या चुका केल्या त्या आता पुन्हा होणार नाही हे तुम्हाला खात्रीशीर करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सेल्फ ॲनालाइज करावं लागेल, स्वतःचं विश्लेषण तुम्हाला करावं लागणार आहे की आपण कुठे चुकलो बा म्हणून. ठीक आहे. या व्यतिरिक्त आता येतं, यापूर्वी अभ्यास केलेला आहे तर आता परत परत त्याच गोष्टी करायचं का, असं समजायचं की आपल्याला काहीच येत नाही आणि बिलकुल शून्यापासून आपल्याला आपल्या परीक्षेची सुरुवात करायचं आहे, प्रिपरेशनला सुरुवात करायचं आहे. जो भाग तुमचा वीक आहे आता त्या भागावर जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करा. सिलेबस काढा दोनही पेपरचं, PYQs question paper download करा, त्याला अनालाइज करा, PYQ topic काढा.
आणि स्वतःच्या नोट्स बनवा, कारण कोणत्याही एक्झामिनेशनमध्ये नोट्स ह्या खूप महत्त्वाचे ठरतात. सो अशा प्रकारे जर मित्रांनो इनिशियल स्टेजेसमध्ये आहात आणि एक्झामिनेशनचं खूप जास्त बर्डन आहे की आपण क्वालिफाय होऊ शकलो नाही, तर यातून बाहेर निघा. ठीक आहे, यासाठी ग्लोबल ऑनलाईनशी आपण जोडू शकता. Paper 1, Paper 2 अशा दोनही पेपरचे आपण बॅचेस सुरू करीत आहोत येणाऱ्या 5 तारखेपासून. याला तुम्ही जॉईन करा. बघा, हे ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेले आहे. या नंबर्सच्या माध्यमातून आपल्याला गायडन्ससुद्धा मिळेल. ठीक आहे, त्यामध्ये संपूर्ण परीक्षेसंबंधित तुम्ही आमच्याशी कनेक्ट करू शकता. तुमचे काही डाऊट्स असेल तर ते सुद्धा तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकता. सो ऑफिशियल नंबर्स मित्रांनो दिलेले आहे, यावर संपर्क करा आणि लवकरात लवकर कोर्सेस जॉईन करून आमच्याशी जोडून घ्या. आणि नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर तुम्हाला आवडला असेल, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चरला बघत चला. Thank you so much.